नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बघता बघता मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार कसा आला ते कळलेच नाही. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार. आजचा दिवस केवळ एक तारीख नाही, तर श्रद्धा, निष्ठा आणि निस्वार्थ भक्तीचा संगम आहे. सकाळची पहाट उजाडण्याआधीच घरात एक वेगळी शांतता पसरलेली असते. आकाशात मृदू उजेड, हवेत गारवा आणि मनात देवीच्या दर्शनाची ओढ. आजचा दिवस देवीस अर्पण करण्याचा, स्वतःला थोडंसं बाजूला ठेवून ईश्वराच्या चरणी पूर्णपणे समर्पित होण्याचा. सकाळपासूनच घरात तयारी सुरू झाली. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून मन, देह आणि भावनांची शुद्धता साधली गेली. देव्हाऱ्यातील दिवा प्रज्वलित करताना तो केवळ तेलाचा दिवा राहत नाही, तर तो आपल्या अंतर्मनातील अंधार दूर करणारा प्रकाश बनतो. अगरबत्तीचा सुगंध, घंटेचा नाद आणि मंत्रोच्चारांनी घरात पवित्र असे कंपन निर्माण होते. आज मी कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी मातेचे स्वरूप साकारणार आहे. लाल पिवळ्या फुलांनी सजलेली देवी, डोक्यावर मुकुट आणि चेहऱ्यावर मातृत्वाची करुणा. ही केवळ मूर्ती नाही, तर साक्षात शक्तीचे रूप आहे. देवीसमोर असताना मन आपोआप शांत होते, डोळ्यात नकळत पाणी येते आणि ओठांवर फक्त एकच शब्द येतो, आई. महालक्ष्मी माता फक्त धन वैभव देणारी देवी नाही, तर विवेक, संयम आणि समाधान देणारी माता आहे. तिची कृपा स्वार्थाने नाही, तर निस्वार्थ भक्तीने मिळते. जी भक्ती अपेक्षेशिवाय केली जाते तीच देवीला प्रिय असते. आजच्या दिवशी पूजा करताना मनात कोणतीही मागणी नसते, फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं, आई, जे दिलंस त्याबद्दल कृतज्ञ आहे आणि तुझा आशीर्वाद आयुष्यभर असाच माझ्यासोबत आणि या सृष्टीतील सगळ्या जीवांसोबत राहू दे. हीच खरी निस्वार्थ पूजा आणि हीच खरी सेवा. देवीसमोर अर्पण केलेलं प्रत्येक फूल आपल्या अहंकाराचं विसर्जन करतं. तसेच आज गुरुवार म्हटल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा दिवस. तर आज नेहमीप्रमाणे मी जशी गुरुवारची पूजा करते तशीच देवाऱ्याचीही आणि आपल्या गुरूंची पूजा केली.
Shree Swami Samarth maharaj हा नामजप मनाला आधार देतो. महाराजांचा आशीर्वाद आपल्याला धैर्य देतो, योग्य मार्ग दाखवतो आणि संकटातही विश्वास टिकवून ठेवायला शिकवतो. देवाऱ्यातील पूजा ही फक्त विधी नसते, ती रोजच्या जीवनाला दिशा देणारी साधना असते. नियमित सेवा, नियमित जप आणि श्रद्धेने केलेली आरती हे आपल्या आयुष्याचं खरं भांडवल आहे. पूजा केल्यानंतर घरात एक वेगळाच गूढ शांतपणा उतरतो. जणू काही देवीच्या उपस्थितीने घराचा प्रत्येक कोपरा जागृत झालेला असतो. देवाऱ्यासमोर बसताना मन आपोआप अंतर्मुख बनतं. बाहेरचं जग क्षणभर थांबतं आणि आपल्या मनातील यात्रा सुरू होते. मार्गशीर्ष महिना हा केवळ सणांचा महिना नाही, तो आत्मशुद्धीचा काळ आहे. या महिन्यात मन अधिक संवेदनशील बनतं, विचार अधिक शुद्ध होतात आणि श्रद्धा अधिक खोलवर रुजते. म्हणूनच या महिन्यात केली गेलेली प्रत्येक पूजा थेट अंतःकरणाला स्पर्श करते. आजचा दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक अखंड साधना असतो. सकाळची पूजा आत्म्याला जागं करते, दुपारची शांतता विचारांना स्थिर करते, तर संध्याकाळची आरती मन पूर्णपणे ईश्वरचरणी समर्पित करते. आरतीचा दिवा फिरताना त्या प्रकाशात आपल्या आयुष्यातील अडचणी क्षणभर विसरल्या जातात. त्या प्रकाशात फक्त आशा असते, विश्वास असतो आणि आईच्या कृपेची जाणीव असते. देवीसमोर उभं राहून कधी काही बोलायची गरजच वाटत नाही, कारण आईला शब्दांची गरज नसते. ती आपल्या डोळ्यातलं पाणी ओळखते आणि न बोललेली वेदनाही समजते. Shree Swami Samarth maharaj आपल्याला नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वासच आपल्या जीवनाचा आधार बनतो. देव्हारा म्हणजे घराचं हृदय, जिथे रोज आपण आपली चिंता ठेवतो आणि आशा घेऊन आपण नव्याने सुरुवात करतो. नित्यपूजा आपल्याला शिकवते नियम, संयम आणि कृतज्ञता. हळदी कुंकूची परंपरा साजरी करताना फक्त ओटी भरली जात नाही, तर त्या परंपरेने मनही तृप्त होते. एकमेकींसाठी दिलेल्या शुभेच्छा घराघरात सकारात्मक ऊर्जा पसरवतात.
भक्ती म्हणजे फक्त देवासमोर हात जोडणं नाही. भक्ती म्हणजे चांगलं वागणं, सत्याचा मार्ग धरून चालणं आणि दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणं. खरी देवी आपल्या अंतर्मनात वसते. ती आपल्याला विचारांमध्ये शुद्धता आणि कृतीत प्रामाणिकपणा शिकवते. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार आपल्याला आठवण करून देतो, ईश्वर केवळ मंदिरातच नाही, तर तो आपल्या वागण्यात आहे. आई महालक्ष्मीची कृपा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्या जीवनात समाधान, शांती आणि सद्भावना घेऊन येवो. संध्याकाळ होताच घरात पुन्हा एकदा शांतता पसरते. दिवा लावला जातो, पोथी उघडली जाते आणि प्रत्येक शब्द मनाच्या खोलवर जाऊन बसतो. पोथी वाचन आपल्याला शिकवतं संयम, भक्ती आणि विश्वास. देवी आईला संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर नित्यसेवा आटपून घेतली आणि नंतर हळदी कुंकूला सुरुवात झाली. तर हा केवळ एक सण नाही, तर श्रीशक्तीचा सन्मान आहे. हळद म्हणजेच मंगलतेचं प्रतीक आणि कुंकू म्हणजेच सौभाग्याचं चिन्ह. एकमेकांना शुभेच्छा देताना मनात सकारात्मक ऊर्जा भरून येते. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार आपल्याला शिकवतो, भक्ती म्हणजे दिखावा नाही, पूजा म्हणजे व्यवहार नाही आणि ईश्वर म्हणजे केवळ मूर्ती नाही, तर ईश्वर म्हणजे आपल्या अंतर्मनातील श्रद्धा, आपली निस्वार्थ भावना आणि आपल्या कर्मातील प्रामाणिकपणा. संध्याकाळचं वाचन करताना मी आपल्या Swami स्तवनापासून सुरुवात केली. Swami स्तवन वाचून झाल्यानंतर सगळ्या आरत्या करून घेतल्या आणि त्यानंतर गणपती स्तोत्र, दुर्गा स्तोत्र, कालभैरवाष्टक, माळीवर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप केला आणि त्यानंतर आपली महालक्ष्मी देवी आईची पोथी वाचून घेतली आणि त्यानंतर Swami चरित्र सारामृतामधील तीन अध्याय वाचले, जे मी रोजच्या नित्यसेवेत वाचन करते. आणि ते झाल्यानंतर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचला. तर अशा तऱ्हेने आजची संपूर्ण सेवा पूर्ण केली. संध्याकाळी सहा ते सातमध्ये मी माझी नित्यसेवा, वाचन, पठण, श्रवण सगळं काही पूर्ण केलं आणि त्यानंतर मग हळदी कुंकूला सुरुवात झाली. आई महालक्ष्मीची कृपा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. श्री महालक्ष्मी माता की जय. Shree Swami Samarth maharaj की जय.